प्रभाग क्रमांक सतरा मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांचा दमदार प्रचार, अनुभवी नेतृत्व आणि समाजसेवेचा मजबूत पाया. अंबरनाथ शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रचार जोमात सुरू असून, पक्षाचे धडाडीचे शहराध्यक्ष सदाशिव हैदर पाटील हे प्रभाग क्रमांक सतरा ब मधून उमेदवार म्हणून प्रभावी पद्धतीने जनसंपर्क करत आहेत. त्यांच्या कार्यकाळात रस्ते, पाणी, स्वच्छता आणि सामाजिक प्रश्नांसाठी केलेल्या प्रयत्नांची प्रशंसा नागरिक करत आहेत. नागरिकांमध्ये लोकप्रिय असलेल्या समाजसेविका अश्विनी सचिन पाटील या नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे मजबूत दावेदार असून, महिलांच्या प्रश्नांवर केलेल्या कामामुळे त्या शहरभर चर्चेत आहेत. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस महिला अध्यक्ष मीरा पूनम विनोद शेलार या प्रभाग क्रमांक सतरा अ मधून उमेदवार असून, महिला सक्षमीकरण, शिक्षण आणि सामाजिक उपक्रमांमध्ये त्यांचे योगदान उल्लेखनीय मानले जाते. प्रभाग क्रमांक सतरा अ आणि प्रभाग क्रमांक सतरा ब या दोन्ही विभागांमध्ये या तिघा उमेदवारांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रचार अधिक गती घेत आहे. स्थानिक नागरिकांशी संवाद साधत, त्यांच्या अडचणी जाणून घेत आणि विकासासाठी ठोस भूमिका मांडत पक्षाची मोहीम अधिक मजबूत होत आहे.